मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज माडग्याळ गावामध्ये आपले सर्व मुस्लिम बांधवांनी एकतर्फे राष्ट्रवादी पक्षाला जिल्हा परिषद व पंचायत समिती दोन्ही उमेदवारांना एकतर्फे 100% पाठिंबा दिलेला आहे. आणि तसेच आपले हॉस्पेट असतील, अंकलगी असतील, उटगी असतील, जाडरबोबलाद असतील आणि गुड्डापूर असतील, तसे आपले सर्व मुस्लिम बांधवांनी यावेळी आपल्या राष्ट्रवादी पक्षाला 100% सर्व ताकदीनेच आमच्यासाठी उतरलेले आहेत. खरं म्हणजे यामध्ये आमच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आमचे नेतृत्व कुठल्याही पद्धतीनं जातीभेद नाही, कुठल्याही एका समाजाला उचलून धरणे, एका समाजाला फेकून देणे असलं कधीही उद्योग केलेला नाही. आणि ते पुरोगामी विचार घेऊन आपण सगळ्यांनी सर्व समाजाला सोबत घेऊन राजकारण करायचं आहे किंवा समाजकारण करायचं आहे. त्या समाजातील जी काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी आता ईदगाह मैदान असतील, त्यांचे स्मशानभूमीचे असतील, सुशोभीकरण असतील, सगळ्या गोष्टी आज या समाज बांधवांबरोबर चर्चा झालेल्या आहे. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद झाल्यानंतर DPDC व इतर माध्यमातून 100% आपण पूर्ण करणार आहोत.
ಎಲ್ಲರಿಗೆ ನಮಸ್ಕಾರ.
मराठीत बोला.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡು, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡು, ಮಾತಾಡು, ಕನ್ನಡ ಮಾತಾಡು.
ನೋಡ್ರಿ, ಈಗ ಸದ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ಸಮಿತಿ ನಿವಡಣುಕ್ ಬಂದಾವು. ಈಗ ಜಾಡ್ರ ಬಬ್ಲಾದ ಘಟ ಒಳಗೆ ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ್ರು ಅದಾರ. ಅವರಿಗೆ ನಾವು ಎಲ್ಲರೂ ಮುಸ್ಲಿಂ ಸಮಾಜ ಆಗಲಿ ಕಿಂವ ಹಿಂದೂ ಎಲ್ಲ ಸಮಾಜ ಕೂಡಿ ಬಹುಮತ ಮತದಿಂದ ತಮ್ಮಣ್ಣಗೌಡ ಮತ್ತು ನಿಂಗಪ್ಪಣ್ಣ ಇವರಿಗೆ ಬಹುಮತದಿಂದ ಆರಿಸಿ ತರ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಕಿಸಂದ ನಾವು ಎರಡು ಶಬ್ದ ಮಾತು.